आणि या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आंबेगावचं भूषण अ.ब.प. पांडुरंग देवले आणि व्यासपीठावरचे सगळे मान्यवर. तर आता लोकांची चुळबुळ सुरू झाली, एवढं काही भाषण ऐकायच्या कोणी मनसी दिसत नाही. आता देवीदासजींनी अतिशय परिपूर्ण मॅरेथॉन भाषण केलं, सगळा परिचय दिला. त्यांचा माझा परिचय हा 85 सालापासूनचा आहे. त्यावेळेस तुमचा कोणाचा होता मला माहीत नाही. या चौकामध्ये त्यांचं एक दुकान होतं आणि सकाळला आम्हाला एक चांगला ऍक्टिव्ह माणूस पाहिजे होता. त्यांनी सकाळची एजन्सी मागितली, माझ्याकडे आले, आपण लगेच दिली आणि त्यामुळे त्यांचा घरोघर संपर्क वाढला. आता पुढचं म्हणजे त्यांनी असाही उल्लेख केला का ठीक आहे, तुमचं तुम्हाला निमंत्रण द्यायचं राहिलं, अगदी बरोबर आहे, पण ज्यांचा सन्मान आहे त्यांनी मला आवर्जून निमंत्रण दिलं, काका तुम्ही आलेच पाहिजे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर त्यांनी एवढा आग्रह का केलं? तर काय झालं, आता 1-1.5 वर्षापूर्वीची घटना आहे. ते मला भेटले आणि म्हणले मी एकदा ट्राय केलाय, पण मी म्हटलं एकदा केलाय ना, सीए ही परीक्षा एवढी अवघड असते, म्हणजे डॉक्टर पटकनी होता येतं. भारतामध्ये मला वाटतं आधी ते 2%च निकाल लागतो, म्हणजे 1% आता 2%वर गेलेला, इतकं भयानक आहे देशामध्ये. सीए होणं हे फार अवघड आहे, लक्षात घ्या. म्हणजे सहज परीक्षा नाही. तुमचा एक वेळ IAS होईल पण सीए होत नाही, म्हणजे इतकी मोठी ती आहे. पण पिकलं तिथं विकलं जात नाही. आधी त्याला सहज मी आधार दिला, म्हणलं तू ट्राय कर, 100% सीए होते. आणि लगेच निकाल लागलेला आहे. तर म्हटलं काका तुम्ही म्हटले ते बरोबर झालं आणि तुम्ही कार्यक्रमाला या. आता सांगायचं तर शेतकरी कुटुंबातली मुलं ही प्रगतीच्या दिशेने चाललेली आहेत, लक्षात घ्या. आता काळानुसार व्यवसाय बदलले पाहिजे. 2च मिनिटात एका विषयावर मी बोलतो. असंच मी एका तर पुण्यात MBAच्या कार्यक्रमाला गेलो होतो, असे 400-450 मुलं मुली होती आणि त्यांना एक माणुसकीचा एक प्रश्न विचारला की मला एक सांगा, माणसाचा शत्रू कोण? सगळी मुलं शांत झाली. 1 मिनिट वेळ दिला, उत्तर देता आलं नाही. उत्तर फार सोपं आहे, पण आपण कधी कोणी चिंतन करत नाही. त्याचं उत्तर असं आहे, माणसाचा सर्वात शत्रू हा राग आहे. आणि रागातून कसला जन्म होतो? भांडण. भांडणातून पुढचा कसला जन्म होतो? वादंग. आणि बहुजन समाजामध्ये नेमका हाच प्रकार आहे. आपण नेहमी म्हणतो आम्ही बहुजन समाजाचे, बहुजन समाजाचे, एक मराठा लाख मराठा, हे पुढं फक्त घोषणेत. घोडेगाव आणि खेडी कोर्टामध्ये हजीर हो कोण जास्त असतं? कोण असतं? आपण. त्यामुळं भांडणापासून जो अलिप्त राहील तो जीवनामध्ये यशस्वी होईल, लक्षात घ्या पुढच्या काळामध्ये. बरोबर. संध्याकाळी मला सांगा, दोन माणसांचं भांडण झालं, झोप येते का लक्ष्मणराव? भाऊसाहेब सावंत पाटील येते झोप? अजिबात येत नाही. मग ते भांडण टाळा. जर कोणाचं काही झालं तर संध्याकाळी फोन करा, सांगा रे मित्रा तुझं हे माझ्याकडून चुकलं, चहा पिऊ. भांडण हा सगळ्यात प्रगतीत अडथळा हे. आता सीए बद्दल 2च मिनिटं, 1च मिनिटात बोलतो. सीए हे जे जे झालेले आहेत ते आतापर्यंत झाले ते ब्राह्मण समाजाची, जैन समाजाची जास्त संख्या आहे. शेतकरी कुटुंबाचं प्रमाण फार कमी आहे. त्यात आदित्य झाला ही आपल्या दृष्टीने प्रत्येकाच्या अभिमानाची बाब आहे. लक्षात घ्या, अशी प्रत्येक घराघरामध्ये मुलं झाली पाहिजे. आणि यापुढे सीएला एवढं मार्केट राहणार आहे. मी नेहमी सांगतो, पुढचं 10 वर्षाचं विजन सांगतो. आता तुम्हाला प्रत्येकाला पॅन कार्ड आहे, शेतकरी असो प्रत्येकाला पॅन कार्ड आहे, ऑनलाईन झाले, त्यामुळे प्रत्येकाला इन्कम टॅक्स हा भरावाच लागणार आहे आणि त्यासाठी आपल्याला सीएची फार गरज आहे. आता सध्या ते पुण्यात चांगल्या ठिकाणी प्रॅक्टिस करतात, पण भविष्यामध्ये तुम्हाला घोडेगाव मंचरमध्ये चांगलं प्रशस्त ऑफिस टाकावं लागेल आणि त्या ठिकाणी नातेवाईक असेल, मित्र परिवार असेल, त्यांच्याकडे गेलं पाहिजे आणि योग्य सल्ला योग्य वेळेत घेतला पाहिजे. निश्चित त्याच्या प्रगतीच्या जे शिखर आहे ते आपण पाहू. अर्थात देवीदासने एक दुसरं एक सांगितलं, बरं झालं देवीदास तुम्ही मान्य केलं, तर माझं याच्यात यश नाही, आमच्या सुवर्णताईचं यश आहे. म्हणजे राजकीय नेते सुद्धा खरं खरं बोलतात हे मला वाटलं, कारण देवीदासजींनी मान्य केलं, तुमचं काय आमचं काय एकच आहे, आपण मुलांकडे लक्ष देत नाही, तर त्या सुवर्णताईमुळे दोन्ही मुलं घडली. निश्चित आदित्य, तू एक राज्यातला टॉप 10 मधला सीए हो, तुझी प्रॅक्टिस इतकी सुंदर चालू की लवकरच तुझ्या हाताखाली कमीत कमी 8-10 सीए राहतील अशा शुभेच्छा देऊन थांबतो. माझ्याबरोबर रमेश सावंत पाटील आले खास, तर त्यांच्यामुळे मला येणं शक्य झालं. तर ते म्हणजे कोणत्या पर्यंत जायचं, कारण त्यांच्याबरोबरच आदित्यने फोन लावला होता. आता एका साखरपुड्याचा कार्यक्रम, एंगेजमेंटचा कार्यक्रम माझ्या घराशेजारीच आहे, त्यांचे फोन येत होते, तेव्हा मी जाणार आहे. आदित्य, असा तू यशाच्या शिखरावर जा आणि तुझा आनंद पाहण्यासाठी आम्हाला सर्वांना संधी देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या समोर जे आमच्या माता भगिनी आहेत, आमचे सगळे भाऊसाहेब सावंत, लक्ष्मणराव असेल, आमचा रवी आहे इथं, किंवा सर्व मान्यवरांच्या वतीने आदित्यला शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.